तसा घेऊ नको ते बंद. 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आज आमच्या विहारामध्ये Lumbini Bhudha Vihar Parbhani या ठिकाणी सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ यांच्या वतीने साफसफाई, स्वच्छता अभियान, आपले विहार स्वच्छ विहार हा उपक्रम राबवून आम्ही स्वच्छता चालू केलेली आहे. आज आमच्या इथली सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ यांच्या वतीने हा विहार स्वच्छ
आज आपले Lumbini Buddha Viharचे अध्यक्ष राक्षा अण्णा हे साफसफाई करताना.
बोलू का थोडं? योगेश तू जरा. उद्या धम्मचक्र 69 आहे ना उद्या 17वा धम्मचक्र परिवर्तन दिवस साजरा करण्यात आहे. तर आमच्या इथे Lumbini Bhudha Vihar या ठिकाणी सर्व महिला मंडळांनी स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे आणि एकजुटीने सगळं स्वच्छता अभियान पाहत मला परिसर दिसत आहे. सर्व महिला अगदी एकजटून संपूर्ण हे स्वच्छतेचं त्यांनी उराशी बाळगून संपूर्ण विहार स्वच्छ केलेला आहे आणि उद्याच्या तयारीला आम्ही पूर्ण त्यांनी काय केली तयारी दाखवली आणि इतका हा उत्साह पाहून मला खूप आनंद वाटतो की आपला महिला मंडळ किंवा जे पुरुष उपासक उपासिका आहेत काय त्यांच्यामधला हा जो उत्साह पाहून आणखीन मन भरावून जात आहे, आणखीन स्वच्छ आणखीन चालूच आहे. बोला.
बोला आता.
आम्ही सर्व उपासिका दसऱ्यानिमित्त विहाराची साफसफाई करीत आहोत. सर्वांच्या परिश्रमाने हे परिसर स्वच्छ होत आहे. बस एवढं बोलून. जय हिंद.
या ठिकाणी पलीकडे हो, जरा पलीकडे हो. इथं एका ठिकाणी दोन्ही आले हो, तिकडे सरका तिकडे. हा.
याच्या मार मार. हे परभणी येथील ज्ञानेश्वर नगर, परळी गेट, परभणी या परिसरातील हे आमचे छोटेसे लुंबिनी बुद्ध विहार आहे. आमच्या बुद्धविहाराची ओळख म्हणजे खरोखरच आमचं बुद्धविहार स्वाभिमानी आहे.
माझी आई साफसफाई करायची.
या आमच्या विहाराला आम्ही खरोखरच सर्व उपासक उपासिका खूप परिश्रम करून हे विहार आम्ही स्थापन केलेलं आहे. गेल्या 50 वर्षापासून हे विहार आहे.
69व्या धम्मचक्र परिवर्तनानिमित्त लुंबिनी विहारामध्ये आम्ही आज साफसफाई करत आहोत. सर्व महिला मंडळ मिळून आज लुंबिनी बुद्ध विहार साफ करत आहोत. स्वच्छता अभियान.
कोणत्याही आमदार, खासदार यांच्या कोणत्याही नेत्याच्या निधीतून नसून आमच्या ह्या परिसरातील उपासक उपासिकांनी स्वाभिमानानं एक 10-10 हजार रुपये जमा करून हा विहाराचा स्लाब टाकलेला आहे. हे आमचं स्वाभिमानी विहार आहे.
आपली मोटर बंद खराब झाली का?
हां.
आज आमच्या लुंबिनी बुद्ध विहारामध्ये 69वी करण्यासाठी, या विहाराची साफसफाई करण्यासाठी येथील महिला सर्व ह्या आलेल्या आहेत आणि सर्व परिसर त्यांनी स्वच्छ केलेला आहे. त्यामुळं सर्व महिलांचे आभार मानतो. हे आमच्या ज्ञानेश्वर माऊली नगर आणि यातर्फे मागतो.
जय भीम.
जय भीम. आधी तुम्हाला सांगायचं.
बाबा बघा.
काय हे सांगतो थोडं बुचकाळत.
हे बघ बाई, आता
नाही.
यांना सवय.